नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. शक्तिपीठ महामार्ग रद्द करा यासाठी सांगोल्यात रास्ता रोको आंदोलन संपन्न. शेतकरी संघर्ष समिती आक्रमक. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी रविराज शेटे. पहा सविस्तर.
तर एक लाखापेक्षा कमी रेडी रेकनर आहे एकराचा आणि जास्तीत जास्त दीड लाख आहे.
आंदोलन करावे लागते.
अशा स्थितीत शासन म्हणतं की आम्ही पाच पट देऊ.
दुर्दैवी आहे.
अरे रेडी रेकनरच्या पाच पट म्हणजे होतील किती? जास्तीत जास्त पाच लाख, साडेपाच लाख. आज आपला व्यवहार रेट सरकार काय गफलत करतं हे तुम्हाला कळणार नाही. रेडी रेकनर ही संकल्पना वेगळी असते. बाजार भाव हा रेडी रेकनरला वर्षाला जो वाढत जातो तो गुणांक यांना गुणल्यानंतर म्हणजे प्रत्येक वर्षी त्या त्या गावचा दस्त करत असताना कमीत कमी घेतली जाणारी स्टॅम्प ड्युटी हा बाजार भाव असतो.
त्या ठिकाणी जिथून पवनार पासून हा महामार्ग सुरू होणार आहे, या सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जागृत झालं पाहिजे आणि आपली वज्रमूठ त्या ठिकाणी दाखवली पाहिजे. जसं कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी शेतकरी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि कोल्हापूरच्या मंत्री मंत्री महोदयांना त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय की शक्तिपीठ महामार्ग लादला जाणार नाही. म्हणजे कोल्हापूरमध्ये तुम्ही शक्तिपीठ महामार्ग होऊ होऊ देणार नाही. तिथं तुम्ही त्या ठिकाणी तुमचे सहकारी मंत्री आहेत, तुमचे सहकारी पक्षातले लोक आहेत, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी तो रस्ता तिथपर्यंत तुम्ही नेणार नाही. फक्त सांगलीपर्यंतच हा शक्तिपीठ महामार्ग करण्याचा त्यांचा मानस त्या ठिकाणी दिसतोय. म्हणून शेतकरी बांधवांना आमची त्या ठिकाणी विनंती राहणार आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा शक्तिपीठ महामार्ग त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे. याच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी हा लढा मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उभारला पाहिजे. नुसतं या बाधित शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी न होता लगतच्या शेतकऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सहभागी होणं या ठिकाणी गरजेचं आहे. कारण हा शक्तिपीठ महामार्ग होत असताना दोन्ही बाजूने त्या ठिकाणी पडद्या उभारल्या जाणार आहेत आणि पडद्या उभारल्यानंतर हा रस्ता ज्या शेतकऱ्याच्या मोठ्या शेतातनं जाणार आहे त्यावेळी शेताच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी क्षेत्र शिल्लक राहणार आहे आणि दोन्ही बाजूला ज्यावेळी क्षेत्र शिल्लक राहील त्यावेळी शेतकऱ्याला स्वतःच्या शेतामध्ये उतरायला सुद्धा त्या ठिकाणी जागा हे सरकार त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही, कारण त्या रस्त्यावरनी ठराविक ठिकाणीच उतरण्याचे त्या ठिकाणी टप्पे असणार आहेत. म्हणून माझी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की त्या ठिकाणी कोल्हापूर भागामध्ये जसं मोठ्या प्रमाणामध्ये संघ शेतकऱ्याचा त्या ठिकाणी लढा आहे, तशाच पद्धतीचा त्या ठिकाणी सांगलीपासून खाली पवनारपर्यंत म्हणजे वर्ध्यापर्यंत त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी या शक्तिपीठ महामार्गाला विरोध प्रत्येकाने त्या ठिकाणी दर्शवला पाहिजे. तुम्हाला त्या ठिकाणी दिशाभूल केली जाते तुम्हाला एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो. रेडी रेकनरचा दर सुद्धा त्या ठिकाणी किती आहे? अतिशय कमी त्या ठिकाणी दर आहे. तुमची त्या ठिकाणी दिशाभूल केली जाते. काही तालुक्यामध्ये त्या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टदारांना स्वतःची लोक त्या ठिकाणी नेमलेले आहेत, ते तुम्हाला सांगतायत एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो. ही सगळी चुकीची त्या ठिकाणी कल्पना आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही पैशाच्या मागे लागू नका. हा रत्नागिरी आणि नागपूर रस्ता झाला, पैसे मिळाल्यानंतर कुटुंबामध्ये त्या ठिकाणी भांडणं लागली, एकमेकांचे त्या ठिकाणी खून झाले, हा पैसा तुमच्याकडे राहणार नाही, पण ही तुमची प्रॉपर्टी पिढ्यानपिढ्या तुमच्या उशाला त्या ठिकाणी असणार आहे. भविष्यामध्ये तुमच्या मुलाला जर त्या ठिकाणी नोकरी नाही मिळाली तर त्या ठिकाणी तो शेती करून आपली उपजीविका करेल. यासाठी तुमची शेती वाचली पाहिजे. यासाठी शेतकरी बांधवांना आमची विनंती असणार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा शक्तिपीठ महामार्ग त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे. यासाठी आपल्याला वेळ प्रसंगी आपल्या बायका पोरासहित जर रस्त्यावर उतरावं लागलं तरी आपण त्या ठिकाणी उतरण्याची आपली तयारी ठेवायची आहे. प्रत्येकाच्या शेतामध्ये त्या ठिकाणी मोजायला येणार आहेत. त्यावेळी मोजायला येत असताना शेतकऱ्याच्या घरातल्या प्रत्येक कुटुंबातल्या सदस्य.
नाक्यावरती जो आपण रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि कशा संदर्भामध्ये आज रास्ता रोको आंदोलन केलं आहे?
हे रास्ता रोको आंदोलन होतं, हे फक्त आमच्या ज्या जमिनी ची मोजणी करून अधिग्रहण करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जात आहे आणि त्यामध्ये नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग त्या जमिनीसाठी संपादित केली जात आहे जमीन, त्यास आमचा विरोध आहे, त्यास विरोध आहे म्हणून आम्ही हे आजचं आंदोलन रास्ता रोको आंदोलन उभं केलं होतं. आणि याचा याचा मुख्य उद्देश हाच आहे, एक आहे की एक तर नागपूर आणि
शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे.
एकच आमची मागणी आहे, नागपूर रत्नागिरी नॅशनल हायवे असताना या शक्तिपीठाची गरज नाही. या शक्तिपीठामुळे आमच्या तालुक्याला कोणताही फायदा होणार नाही. या शक्तिपीठाच्या मुळं हा रस्ता शक्तिपीठाचा आहे तो पंधरा ते बावीस फूट उंचीवरून जाणार आहे, त्यामुळं आमच्या तालुक्याला कोणताही फायदा नाही, याला रोडला ॲक्सेस नाही. आमच्या जमिनी आधीच तालुक्यामध्ये यापूर्वी नॅशनल नागपूर रत्नागिरी नॅशनल हायवेला गेलेले आहेत, पाझर तलावाला गेलेले आहेत, शेततळ्याला गेलेले आहेत, नाला बंडिंगला गेलेले आहेत. त्यामुळं आता सध्या आमच्याकडे जमिनी कमी झालेल्या आहेत, कुटुंब व्यवस्था मोठी आणि जमिनी अत्यल्प राहिलेल्या आहेत. आमच्या कुटुंबाचं उपजीविकेचं साधन ही शेती आहे मुख्य, त्याच्यावर आम्ही एकरी बागायत शेतकरी दहा ते पंधरा लाख, पंधरा ते वीस लाख, काही शेतकरी वीस वीस लाख रुपये एकरी एकरी उत्पन्न घेत आहेत.
उदाहरणार्थ शक्तीपीठ शेतकरी संघर्ष संघर्ष समिती यांनी जो हा रास्ता रोको पुकारलेला आहे, या रास्ता रोकोस लहुजी क्रांती सेनेच्या वतीने मी या ठिकाणी संपूर्णपणे पाठिंबा जाहीर करतो.
आज या ठिकाणी मी आवर्जून सांगावंसं वाटतंय की शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी रक्त सांडायची सुद्धा आमची आज तयारी आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. संपूर्णपणे दुर्लक्षित केलेला शेतकरी बांधव आज अन्न अन्न करून विवस्त्र झालेला आहे. आज त्याचं दुखणं हे अत्यंत दयनीय झालेलं आहे. या प्रशासनाची प्रशासनाने व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी त्यांना संपूर्णपणे न्याय मिळवून द्यावा अशी भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या प्रत्येक काळात, येणाऱ्या प्रत्येक संघर्षात आम्ही लहुजी पॅंथर सेना ही संपूर्ण ताकदीने शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी असेल.
कोल्हापूरवाल्यांनी आंदोलन केलं, आपण हसत होतो का? आपलं घर पेटलं तो बघायला येईल. आता अक्षरशः आपलं घर पेटलं, आपण एका ठिकाणी आलो, कारण आपण पहिलं मध्ये होतो. तुम लढो हम कपडा संभालते नाही, आता आपली लढाई आपणच केली पाहिजे. आणि मला सर्वांना नम्र विनंती, या रस्त्याचा आपला काही उपयोग नाही. चार पैसे मिळतील, कमी दरात मिळतील, तो पैसा राहत नाही. कारण आता माझं सत्याहत्तर वय आहे. लक्ष्मी चंचल असते म्हणतात, हे काही खोटं नाही. आज पैसा माझ्या खिशात आहे, उद्या तुमच्या खिशात आहे, तोच पैसा तिसऱ्याच्या खिशात आहे. तरी सर्व बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपलं सोनं देऊन लोकांची कवडी घेऊ नका. आणि हा रस्ता उंचावर आहे.